नमस्कार मित्रांनो, तर कमळी मालिकेच्या येणाऱ्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे की आता अनिकाने आपल्या वागणुकीची हद्दच पार केलेली असते. ती आपले वडील म्हणजेच राजन, अन्नपूर्णा आजी आणि आपल्या आईसमोर म्हणत असते की तुम्ही नेहमी त्या कमळीला सपोर्ट करता. आजी, मी तुझी सख्खी नात आहे ना गं, पण तरीसुद्धा तुला ती कमळी एवढी हवी हवीशी का वाटते? तुला का वाटत नाही की ही आपली सख्खी नात आहे, हिला आपण जास्त सपोर्ट करायला पाहिजे? पण नाही, तू त्या कमळीलाच नेहमी जास्त सपोर्ट करते, तिच्यावरच जास्त प्रेम करते आणि मला माहिती याच्या पुढे सुद्धा ना हेच होणार आहे, त्याच्यामुळे मला हे सगळं बघायचंच नाही आहे. अनिकाची खरं तर खूप जीवावर आलेली असते, कारण प्रत्येक वेळेला तिच्या नाकावर टिचून कमळीने यश प्राप्त केलेलं असतं, तिच्या प्रत्येक डावाला तिने उलटून लावलेलं असतं आणि म्हणूनच अनिकाची आता खूप जीवावर आलेली असते आणि तिला काय करावं ते कळत नसतं आणि तिचं खूप फ्रस्ट्रेशन होत असतं आणि कमळीचा तिला खूप हेवा वाटत असतो आणि म्हणूनच ती म्हणत असते की मला हे सगळं बघायचंच नाही आहे याच्यापुढे आणि म्हणूनच मी आत्ता माझं आयुष्य संपवत आहे. एवढ्याशा छोट्याशा कारणावरून ती एवढं मोठं पाऊल उचलण्याचं धाडस करत असते आणि म्हणूनच राजन तिच्या सनसनीत कानाखाली लगावतो. आपली मुलगी अशी कशी वागू शकते हे त्याला कळत नसतं आणि त्या कमळीचा हेवा का करते, स्वतःच्या कामावरती स्वतःच्या कर्तृत्वावरती ही फोकस का करत नाहीये, म्हणून त्याची सुद्धा खूप जीवावर आलेली असते आणि त्याने तिला म्हणजेच अनिकाला असं कानाखाली मारलेली असते जबरदस्त आणि तिचं सगळं काही जे वागणं आहे ते तिथेच थांबवलेलं असतं. इकडे ही कामिनी आपल्या गुंडांना सांगत असते की मी आता मुंबईला परत चालले, पण तुम्ही इथेच थांबा. ती जी आहे ना सरोज, कमळीची आई, ती परत इकडे येईलच तिच्या घरी, त्याच्यामुळे तुम्ही तिला संपवल्याशिवाय काय इथून हलायचं नाहीये, तुम्ही याच गावात राहायचंय आणि परत तिला शोधायचं आहे. तर मित्रांनो, अशा अपडेटसाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.